विद्यमान खासदारांचे मतदारसंघातील खेड्यापाड्यांकडे दुर्लक्ष असल्याची टीका माजी सभागृह नेते तथा नाशिक मनपाचे माजी नगरसेवक दिनकर अण्णा पाटील यांनी केली आहे. दिनकर पाटील यांच्या पाठपुराव्याने 18 ग्रामपंचायतींना 1.25 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील 18 ग्रामपंचायतींना 1.25 कोटी रुपयांचा निधी मिळवून दिल्याची माहिती माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी शुक्रवार दिनांक 29 रोजी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी या 18 ग्रामपंचायतींचे सरपंचही उपस्थित होते. विद्यमान खासदारांनी गेल्या 10 वर्षात नाशिक लोकसभा मतदारसंघातील खेड्यापाड्यातील पायाभूत सुविधांचे प्रश्न सोडविण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाही असं म्हणत त्यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्यावर टीका केली. तसेच मला पक्षाने आदेश दिले त्यानुसार मी लोकसभेसाठी तयारी करतोय. खासदार म्हणून निवडून आल्यास मतदारसंघातील ग्रामीण भागाचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देईल असंही आश्वासन दिलंय. दिनकर अण्णा पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे 18 ग्रामपंचायतीचे प्रलंबित असलेले पायाभूत सुविधांचे प्रश्न पूर्ण होण्यास चालना मिळणार आहे. काही महिन्यांपूर्वी दिनकर पाटील यांनी नाशिक जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतींना प्रलंबित असलेल्या विकास कामाबद्दल प्रस्ताव मागितले होते. पाटील यांना प्रतिसाद देत जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी आपले प्रस्ताव पाठवले. प्रलंबित विकास कामांचे प्रस्ताव ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे सादर करत दिनकर पाटील यांनी 18 ग्रामपंचायतींना निधी मिळवून दिलाय. त्यामुळे स्मशानभूमी, पेव्हर ब्लॉक, सभागृह, रस्ता कॉन्क्रीट करणं यासारखी कामे मार्गी लागणार आहेत. यात पांढुर्ली, आशापूर, पिंपळ, सदरवाडी, धोंडवीर नगर, जलाजपूर, लाख, पिंपळद, वेरवळ, देवळा, वाफणविहीर, आंबोली, पिंपळगाव, मानवेढे, टाकेघोटी, खेड या ग्रामपंचायतीतील प्रत्येकी 7 लाख रुपये, वेळंजे ग्रामपंचायतीला 4 लाख रुपये तर शिलापूर, देवरगाव या ग्रामपंचायतींना प्रत्येकी 8 लाख रुपयांचा निधी मिळालाय. असा एकूण 1.25 कोटी रुपयांचा निधी या 18 ग्रामपंचायतींना मिळाल्याची माहिती माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील 4 तालुके येतात, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी आणि सिन्नर. तर या 4 तालुक्यातील सरपंचांकडून प्रस्ताव आले होते की काहींना मशानभूमी पाहिजे, ब्लॉक बसून पाहिजे, रस्ते पाहिजे, अंगणवाडी पाहिजे, असे अनेक कामांचे प्रस्ताव आले होते. आणि मी ते गिरीश भाऊ महाजन ग्रामविकास मंत्री यांच्याकडे दिले होते. तर त्यांनी 4 तालुक्यामध्ये मला 18 गावांना आज 1.25 कोटी रुपये निधी दिला. तेच सर्व मंजुरीचे पत्र 18 गावच्या सरपंचांना दिलेले आहे, मी तुम्हाला पण देतो. आणि त्या अनुषंगाने आज मी पत्रकार परिषद घेतली. मला एक आनंद वाटतो की मी तर आज कोणत्याही पदावर नाही, फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नाशिक लोकसभा मतदारसंघात मी 2 वर्षापासून पक्षाने सांगितल्यानुसार मी तयारी करतो आहे आणि त्याच अनुषंगाने आज मला एक गिरीश भाऊंनी 18 गावांमध्ये 1.25 कोटी रुपये दिले, ते मी त्यांना दिली. त्याचा मला एक आनंद होतो आहे की गिरीश भाऊंनीसुद्धा या 18 गावला निधी दिलेला आहे, एक गावाला 7-7 लाख रुपये, आणि तो मंजूर झालेला आहे, ती कामं होतील. तर यापुढेही मी नाशिक लोकसभा मतदारसंघात प्रथम जी 4 तालुके त्यांच्या मी फिरलो आहे, जेव्हा बघितलं तर चारही तालुक्यामध्ये रस्त्यांची एवढी दुरावस्था आहे, अनेक कामं नाही आहे, रस्ते नाही आहे, हे केले पाहिजे नव्हते परंतु ते झालेले नाही आहे. तर मी निश्चितपणे मला ही सगळी मंडळी मदत करील आणि करावी अशी त्यांना माझी विनंती आहे की निश्चितपणे या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगलं काम उभं करेल आणि प्रत्येक घटकाला, शेतकरी असेल, कामगार असेल, व्यापारी असतील, उद्योजक असतील, यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करेन.
आत्ताच्या खासदारांनी गेल्या 10 वर्षामध्ये काही काम केले नाही असं?
100% ते आमच्या मित्रपक्षाचे जरी असले परंतु 10 वर्षात जे काम व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे, अजिबात झालेलं नाही आहे. रस्ते हे गावांमध्ये मी एवढे गाव मी प्रत्येक गावात फिरतोय, आज रस्तेच नाही आहे, कामं नाही आहे. ग्रामीण भागामध्ये जे कामं व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.